नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi baba vlogमध्ये तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा हनुमान जयंती आणि आम्ही चाललो हनुमान जयंती. हनुमान जयंती असा गुरवाडीत हनुमंतांचा मंदिर आहे. तर चला जाऊया गुरवाडीत. आणि माझ्यासोबत असा आमचो तबलजी, वरचीवाडी तरुण मित्रमंडळाचो नवतरुणच हा तबलजी आमचो. तर चला जाऊया तबलजीसोबत गुरवाडीत. तर गावाला नो हयसून शॉर्टकट हा, ती घरा दिसतात थंय, थंय गुरवाडी आहे आणि त्या उंचावट्यावरती असा मंदिर. आणि यदू आणि मी चाललो रस्त्यान गाडी घेऊन, कारण माका चलाक लय कंटाळो येता, म्हणून गाडी घेऊन आम्ही चाललो आता गुरवाडीत. ऊन पण भरपूर हा, चलत जाऊ 5 मिनटं लागली असती, लागू दे गाडी एक 10 मिनटं लागतली. तर आम्ही जातो आता गुरवाडीत. चला, आमच्याकडचे गुरवाडीतली हनुमान जयंती कशा पद्धतीत साजरी करतात ती दाखवते तुमका. आरत सुरू झाली वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो गुरवाडीच्या हनुमान मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे आणि आता चला आपण जाऊया. आरत चालू आहे, आमका आरत भेटतली. उन्हात नाही लाव, पण एवढा का ऊन लागत नाही होय. मस्त वातावरण आहे, सावळी. आणि बघू शकता झाडं भरपूर असत आणि उंचावरती असल्यामुळे थोडी हवा चांगली लागता. तर चला जाऊया हनुमान मंदिरात आरतीक. नाही हो पण.
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
आणि पान खाल्लं. पूजा झाली आणि आरती पण झाली आणि आता महाप्रसादाक बसले. हे आमच्या वाडीतली कार्टे. तर आमच्या वाडीतलो राजगो गुरवाडीत जेवण वाढता. सेवा, सेवा, जेवण वाढता ना, ही सेवा, ही हनुमंताची सेवा करता.
भाऊजी, कसं हो महाप्रसाद? टेस्टी आहे?
खाऊन दे, तो घेऊन दे.
हात बुडवल्याशिवाय सांगतो.
मंडळाचो कार्यकर्तो पाणी वाढता, सिद्धेश पावसकर.
पाणी घे, पाणी घे.
हा पटेल, व्यवस्थित आहे ना?
होय होय.
महाप्रसाद?
होय.
होणार आहे का?
जेवते आमच्या.
हो, पण रे मग करू. तो परत काय होय?
माहिती आहे.
आमच्या वाडीतलं पब्लिक जेवण वाढून बसले आहेत आता आहे आणि आता काय उठतात काय काय जण. हे उठले की आपण बसाया. हे गुरवाडीतले कार्यकर्ते सिद्धेश पावसकर, त्यांचे बंधू शुभम पावसकर चांगला काम करतात. तर गावाला पहिली पंगत झाली आणि आम्ही दुसऱ्या पंक्तीत आम्ही जेवूक बसलो. यदू आहे माझ्या बाजू, मी, राज, शिवाजी, मंगेश रासम सगळेजण बसले आमच्या वाडीत. तर आम्ही जेवतो, नंतर भेटूया.
तर गाववाल्यानो, पूजा झाली आणि पूजेचा मकर बनवले ना विठ्ठल काकान, एक नंबर मकर बनवले ना, समाधान वाटतं बघूनच. तर गाववाल्यानो, महाप्रसाद घेऊन झालं आणि आता ह्याच्यानंतर भजन हा, फोंड्याचे बुवा आहेत, मिलिंद लाड, त्याच्यानंतर पण आकांक्षा राणे, त्याच्यानंतर रुपेश रासम, अशी भजनं असत भरपूर. आणि 5 वाजता शाळेच्या मुलांची दिंडी, आमच्या मोहोळ शाळेची दिंडी पण हा. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम लेडीज लोकांका. आणि रात्री आमका पण जावचा असा पावणादेवी पिंपळेश्वर हनुमान मंदिरात. आता बघूया खयचे बुवा येतात, भजन करतात, थोडा नामस्मरण करूया. जेवण झाला काय रे, बरोबर ना? नामस्मरण पण थोडा व्हाया ना?
हो.
राज करू मग आता थोडा वेळा. हनुमान मंदिराचे पुजारी मधु पावसकर. हो पावसकर. कारण आता इला भजन. कोणचा रे भजन? कोंडा गांगोवाडी मिलिंद लाड बुवांचं भजन आहे. थोडा वेळ भजन बघूया आणि मग जाऊया आपण घरात, कारण संध्याकाळी जायचं असं पावणादेवीत, परत रात्री येऊचं असं नाटक बघू. तर चला जाऊया, भजन बघूया आणि मग जाऊया घरात, थोडा वेळ आराम करूया. तर गावाला आता भजन सुरू झाला मिलिंद लाड बुवांचा, तर थोडा वेळ मी भजन बघूया.
तुझे नामाले, तुझे नामाले, सूर भारवले, तुझे नामाले. भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाने, स्वतःच्याच सुगंधाने स्वतःलाच फुलले, तुझे नामाले, सूर भारवले, तुझे नामाले, सूर भारवले, तुझे नामाले. देवी वीणा पुस्तक धारिणी,
वीणा पुस्तक धारिणी,
विद्यारंभं करिष्यामि.
विद्यारंभं करिष्यामि.
विद्यारंभं करिष्यामि.
विद्यारंभं करिष्यामि.
प्रसन्ना भव सर्वदा.
प्रसन्ना भव सर्वदा. प्रसन्ना भव सर्वदा. प्रसन्ना भव सर्वदा.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ
महाराज.
गांगो माऊली
माते.
पावना देवी
माते.
हरी हर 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 हर. सदा संतांचा बजरंग.
तर गावाला थोडा वेळ भजन केलं आणि आम्ही इलाव मूळ शाळेत. मूळ शाळेत देवकाते सर बांधतात फेटे. तर चला बघूया कशा पद्धतीत फेटे बांधतात आणि हैसून जाऊया गुरवाडीत दिंडीक.
तर गावाला आता हे बाबू रंगवता पोरग्यांका रामाना. लक्ष्मण, ह्यो रामा. जेव्हा शाळेत कार्यक्रम असायचे, आम्ही शाळेत होतो तेव्हा आमका रंगवायचे आप्पा. आप्पा आता म्हातारे झाले आणि आता होता
प्रदीप दळवी.
नाही, बाबू काका. लोक तुका बाबू म्हणून ओळखतात, त्याच्यामुळे बाबू काकाच. प्रदीप दळवी म्हटल्यावर म्हणत ह्यो कोण नवीन, त्याच्यापेक्षा बाबू काकाच. हां. तर गावाला आता असा आमच्या गुरवाडीत हनुमान जयंती आणि थंय असा रंगीत संगीत दिंडी आमच्या मोहोळ शाळेची. तर ही मोहोळ शाळेचे आता एक रंगीत संगीत सीन बनवलेली आहे. तर त्याच्यात राम, लक्ष्मण, हनुमंत, सीता आणि साईबाबा. तर पुढे बघूया आपण गुरवाडीत गेल्यानंतर कशा पद्धतीत. पोरगी पण आता तयार, लेझिम नृत्य, पोरगी तयार असतात सगळीजणं, बाकीचे तयार होतात. तर जाऊया आम्ही गुरवाडीत. हा बस. तर आता गावाल्यानो, आता आम्ही जात आहोत रंगीत संगीत दिंडी गुरवाडीत घेऊन हनुमान मंदिरात. जरा मी घराकडे जात आहे, फ्रेश होत आहे आणि येत आहे. आणि छकुलीक पण आणूचा, छकुलीक पण घेऊन जाऊया रंगीत संगीत दिंडीसोबत. तर चला वरती बघ. तर छकुलीक घेऊन येईल आहे गुरवाडीत हनुमान मंदिरात दिंडी बघूक. तेका दिंडी दाखवतोय त्याचा कारण एवढाच की तेका पण आवड निर्माण होऊ होई, बघून बघून ता पण तसा नाचतला. होय ना बाबू? होय. तर आता गावाल्यानो रंगीत संगीत दिंडी मोहोळ शाळा नंबर 2 यांची गुरवाडी दिली आहे. तर आता सुरू होईल थोड्याच वेळात.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर रंगीत संगीत दिंडी झाली आणि आता बसला भजन. तर भजनाक सुरुवात करतात, बघूया. लहान मुलांका ट्रेन करलेनी या मस्तपैकी सरांनी.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज हनुमान जयंती निमित्त हरकुळ खुर्द गुरुवारी उत्कर्ष मंडळ यांनी आम्हाला ते भजन करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. हार्दिक अभिनंदन. व तसेच मला पखवाज करताय ते ओंकार दळवी यांचे मी आभार मानतो. व तसे हनुमंताच्या नतमस्तक होतोय. पावनादेवीच्या चरणी नतमस्तक होतोय. गणेशाला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझ्या भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. कला गुणांची तहान आज हीच शमली. वंदन होय अमर जगाना.
अभंग त्याला म्हणती महान. विवेकदासाची हीच प्रार्थना.
तुम्ही बोला की.
करितो भक्ती हीच भावे. करितो भक्ती हीच भावे. पुंडलिक वरदा. ज्ञानदेव, पंढरीनाथ, पुरुष, देव दत्त, स्वामी समर्थ, बजरंग, हरी पावना देवी, हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरु श्री विवेक राणे. लागो रे लागो रे, मन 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 लागो रे लागो रे,
एकच चालत नाही.
ब्लॉगर माझो.
नको रे हे मधुसूदना, वाटेवरती घालून काना, वाटेवरती घालून काना, वाटेवरती घालून काना, वाटेवरती.